नमस्कार मित्रांनो मी लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मा मनापासून खूप खूप स्वागत मित्रांनो थमनेल पाहितलं टायटल वाचलं हो मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होणार चार हजार आठशे पार हो मित्रांनो हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजारवा होणार चार हजार आठशे पार हा सवाल तुमच्या मनातला आहे हा सवाल माझ्या मनातला आहे आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तागार बांधव या ठिकाणी विचारत आहे अखेर मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय सोयाबीनचा बाजार वाहणार चार हजार आठशे पार या प्रश्नाचा चूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा मिळत राहतो तर बघा मित्रांनो सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल काय मार्च महिन्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव होणार चार हजार आठशे पार या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून पूर्वी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची बाजार भाव पातळी सध्या देशांतर्गत बाजारामध्ये काय आहे सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे सोयाबीनचा बाजार भाव सध्या आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये काय आहे मागणी आणि पुरवठ्याची परिस्थिती आणि या सर्वांचा परिणाम आता देशांतर्गत बाजारामध्ये मार्च महिन्यात कसा होणार आणि या सर्वांमुळे काय मार्च महिन्यात बाजारामध्ये हजार आठशे पार या प्रश्नाचा अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी सध्या देशांतर्गत बाजारातील बाजारभाव पातळी बघूयात सध्या देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दोनशे ते चार हजार दरम्यान आहे सध्या देशांतर्गत बाजारामध्ये बाजारभाव पातळी आपल्याला या ठिकाणी मिनिमम सपोर्ट प्राइस पेक्षा कमी जरी दिसत असली तरी देशामध्ये सोयाबीनचा शिल्लक साठा अत्यंत कमी आहे आणि त्याचबरोबर मित्रांनो दिवसेंदिवस कमी होत जाणारी सोयाबीनची विक्री हा सोयाबीनसाठी असणारा एक प्लस पॉइंट आहे आधाराचा पॉइंट आहे पण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे आणि मार्च महिन्यात ब्राझील अर्जेंटिना पॅरग्वे आणि उरग्वे या, या चार देशांची सोयाबीनची आवक मोठ्या प्रमाणात वाढेल आणि यामुळे सोयाबीनचा बाजारभाव आणखीन दबावात राहण्याची या ठिकाणी शक्यता दिसत आहे मग अशा परिस्थितीमध्ये एकतर्फी तेजी तर काय येणार नाही प्रचंड तेजी तर काय येणार नाही पण एक गोष्ट खरी मार्च महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री शंभर टक्के कमी होणार यामुळे मागणी आणि पुरवठ्यात तफावत निर्माण होणार आणि हा जो गॅप आहे मित्रांनो हाच तो गॅप जो सोयाबीनच्या बाजारभावाला आधार प्रदान करणार आहे आणि या आधारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव हा सुरुवातीला चार हजार सहाशे पार आणि त्यानंतर चार हजार सातशे पर्यंत पोहोचू शकतो परंतु जी एकंदर सध्याची स्थिती दिसत आहे त्यानुसार सोयाबीनचा बाजारभाव हा मार्च महिन्यात अपवादात्मक परिस्थिती सोडली तर चार हजार आठशेच्या पार जाण्याची शक्यता नाही आणि गेला तर चार हजार आठशेच्या पलीकडे टिकण्याची शक्यता दिसत नाही म्हणून सोयाबीन विक्रीचा विचार जर आपल्या मनात येत असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की प्रत्येक तेजीमध्ये मार्च महिन्यात आपल्या आर्थिक गरजेनुसार टप्प्याटप्प्यानं करा सोयाबीनची विक्री ज्यामुळे होईल आपला या ठिकाणी शंभर टक्के फायदा मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार सोयाबीनचा बाजारभाव याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र आवडला असणारा हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा सामान्य कास्ताकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी नक् की शेअर करा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदयलाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार